आज आपण नाचणी म्हणजेच नागली कशी लावायची आहे ते आपण बघणार आहोत. नागली लावायला आपल्याला इथं डोंगराला जावं लागणार आहे. डोंगराला जाण्यासाठी बघा ही वाट आहे. ह्या वाटे लावून जाऊन आणि इथं पुढे बघा इथं नागलीची लागवड चालू आहे. इथं ही डाही आहे. ह्या डाहीमध्ये इथं रोप उपटण्याचं काम चालू आहे. याच्यामध्ये बघा हा लहानसा आता हाळा शिल्लक आहे. बाकीचे रोप खणून झालेलं आहे. खणणे म्हणजे रोप तयार झालेलं आहे. आता बा इथं पुढे डाही आहे आणि इथं हे जे माती केलेली आहे ह्याला जागा जमीन करणे असे म्हणतात. त्यासाठी 1-2 तासा ट्रॅक्टरनेच करून दिले मी. आणि आता इथं जी मूठ आहे ही मूठ वाहणं चालू आहे. आता पहिले कसे मूठ व्हायला लोक खांदारे टाकायचे. खांदारे म्हणजे खांद्यावर मूठ घेऊन वाहायचे. पण आता आपण कसं हातामध्येच घेऊन येतो. नागली व्हायला लावण्यासाठी बघा इथं अशी जागा झालेली आहे आणि याच्यामध्ये ठराविक अंतरावर असं रोप टाकत जायचं आहे, फक्त खाली टाकायचे. आता ही आमच्याकडची अशी पद्धत आहे. आता बाकीच्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने नागली लावतात. ह्याच्यामध्ये फक्त काय आहे, हा जो मूठ आहे तो सोडायचा आणि त्याच्यामध्ये असे ठराविक अंतरावर अशी फक्त खाली जमिनीवर ते रोप टाकत जायचं आणि बरोबर ते पाऊस आला की ते मुळं धरून घेते. आता बा इथे काल जे लावलेले आहे त्याच्यामध्ये पाणी साचलेलं आहे आणि आज लावायला सुरुवात केली. याच्यामुळं कसं जे पाणी आहे ते बरोबर ते मुळं शोषून घेतात आणि ते नंतर थोड्या दिवसांनी वरती नागली वाढते म्हणजे उठते. आता हे बघा, ही इथं पाणी साचलेलं आहे, काल लावलेलं आहे, त्याच्यामुळे ह्या नागली काय मरणार नाही. जरी पाऊस 2-3 दिवस नसला तरी ती नागली मरणार नाही. आता ही जागा इथं आम्ही भरपूर केलेली आहे, पण काय झालं ह्या वर्षी रोपच चांगलं आलं नाही, नाहीतर ही एवढी जागा नागलीने पूर्ण भरलेली असतं असा एक तो हिशोब असतो आमचा. त्याप्रमाणे इथं ती पूर्ण झालं नाही. आता अर्धच आहे बघा, अर्धसुद्धा इथं आमचं नागली लावून होणार नाही, बाकी जागा शिल्लक राहिली तशीच. मग त्याच्यामध्ये उडीद वगैरे पेरून देता येतो. आता बघा हे जे घोंगडं आहे, हे घोंगड्याचं सोबत ती पिशवी पण ठेवायला लागते, कारण कसं आहे मोबाईल सोबत फिरवायला पाहिजे ना. हे पहा, हे मोबाईल ठेवायला पिशवी आणि घोंगडा आहे. पण आता बघा पाऊस जरा जरा सुरू झाला आहे. आता पावसामुळं कसं आहे ते घोंगडे घालूनच ते काम करावं लागते. पाऊस सुरू झाला आहे बघा इथं दिसतोय. आता हे पावसाला दुपारची पहाडी असे म्हणतात, म्हणजे दुपारी पाऊस लागलेला आहे. खूप छान पाऊस, बारीक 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 असाच नागलीसाठी पाऊस पाहिजे, बारीक पाऊस पाहिजे. खूप पाऊसही वाढल्यावर ते कसं वाहून घेते. अशा प्रकारे नागलीची लागवड म्हणजे नाचणीची लागवड कशी करतात ते आपण इथं बघितलेलं आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.